मैत्रिणीनं, कशा आहात? बऱ्या आहेत ना? मला माहिती आहे तुम्ही बऱ्याच असाल. मी आहे ना, मला जाम आहे ना व्हिडिओ करायला म्हणजे बोर होतो एकदम, म्हणजे एकदम म्हणजे मी बोर होऊन जाते. प्लस गरमी पण आहे आमच्या इथे, एवढी हायेस्ट गरमी आहे विचारू नका. पण गरमी पण पण एन्जॉय करायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? गरमी पण सुद्धा एन्जॉय करायलाच पाहिजे ना. जसं आपण थंडी करतो, पावसाळा करतो, तर मी पण गरमी एन्जॉय करत आहे, म्हणजे करत आहे. तुम्ही करत आहात का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आज तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि बाजूला बेल आयकॉन आहे ना, त्याला पण थोडा फोडा भुक्का करा, काही पण करा, पण करा. आता करत आहात ना, चला लवकर करा. तर काय माहिती आहे का मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ आहे ना, आज मी सकाळपासून कम्युनिटी टाकत होती. कम्युनिटी एका ठिकाणी मी आंबे टाकले आणि आंब्यावरती बायकांचे व्हिडिओ म्हणजे फोटो दिसत होते. त्याच्यानंतर साक्षात दादाचा क्वेश्चन पेपर मला भेटला आणि त्याच्यात त्याचे मार्कसुद्धा बघा कम्युनिटीमध्ये मी दी टाकलेले आहेत. तर दादाचे मार्क पण बघे, म्हणजे त्याची बुद्धी बघा, तिथे त्यांनी आन्सर दिलेलं ते आन्सर पण बघा. तर आज काय आहे माहिती आहे का, माझ्या दादाच्या घरी गेस्ट आले होते. गेस्ट, हो, दादाच्या घरी माझ्या गेस्ट आले होते. आणि मजा तर म्हणजे दादाला गेस्ट आले तर आनंदच होतो, कारण पैसाही पैसा, पैसाही पैसा, पैसाही पैसा, असं गिफ्ट आहे, गिफ्ट गिफ्ट आहे, गिफ्ट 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 असं पुष्कळ गिफ्ट भेटतं आपल्या दादाला. आणि लास्ट टाईमला तर मातोश्री गिफ्ट आणू नका म्हणत होती, पण आता तर मातोश्री बोलतात गिफ्ट आणण्यासाठी कपाटच ठेवलं आहे. म्हणजे गिफ्ट आणलं कपाटात भरायचं, आणि ते पण समोरासमोर, म्हणजे एकाचा दरवाजा उघडताना दुसऱ्याला <laughs> त्रास होईल, दोन दरवाजे ओपन करताच येणार नाही दोन कपाटाचे. ते या बायकांचे जे कपडे ठेवलेले आहेत, तर एका बाईला जर कपडे काढायचे असेल आणि दुसरी पण बाई तिथे उभी आणि तिसरी पण बाई तिथे जाऊन उभी राहिली तर तिघांचे काही कपडे काढता येणार नाही, असं ते कपाटाची कहाणी आहे. तर चला, आज दा आपल्या मातोश्रीना पण गिफ्ट भेटलेलं, म्हणजे मातोश्रीला पण भेटलं, राजकुमाराला पण भेटलं, राजकुमारच्या बायकोला पण भेटलं, आपल्या वहिनी प्रिय वहिनीला भेटलं. तिचे काही प्रॉब्लेम म्हणजे तिचं काही नाही आहे तसं, पण मला तर तिच्यावर पुष्कळ ना वाईट असं म्हणजे हे वाटतं, बिचारी कशी होती ती, कशी झाली ती. आईच्या घरात राजकुमारी होती, इथे मोलकरीण झालेली ही आपली वहिनी. तर जाऊन द्या. तर विषय काय होता की आपल्या दादाला पुष्कळच गिफ्ट आलेलं आहे आणि दादाला कोणतरी गिफ्ट दिलेलं होतं. अरे नागिन आहे रे करायला, रात्रीचं असं करतो, सेंट मारायची पद्धत असते, परफ्यूम मारायची पद्धत असते. हे काय मातोश्रीना असं शिकू नको काही काही परफ्यूम मारायचं करून, नाही तर काही वेगळंच वेगळं होऊन जाईल.
माहिती आहे का मातोश्रीनं काय काय शिकवतो एवढ्या लहान एजमध्ये, मातोश्रीला काय काय शिकवतो, आता काय बोलायचं मैत्रिणींनो. त्यानंतर गेस्टचा अपमान, हा जर जेव्हा व्हिडिओ त्याचा आपल्या दादाचा जेव्हा व्हिडिओ आहे ना, गेस्ट लोक बघतील ना, तर त्या गेस्ट लोकांना असं वाटेल की आणखी याच्या घरी जायचंच नाही, याच्या घरी जायचंच नाही मैत्रिणीनो, असं त्या गेस्ट लोकांना वाटेल. कारण ह्याने ऑनलाईन व्हिडिओमध्ये त्या गेस्टची इज्जतचा म्हणजे वाट लावलेली आहे. गेस्टने ह्याला, या बाईला, या बाई माणसाला म्हणजे माझ्या दादाला <laughs> गिफ्ट दिलं होतं. गिफ्ट आम्ही तिघी बायकामधले एक बाई आहे ना, त्याला गिफ्ट दिलं होतं. आणि ह्याने ते गिफ्ट दाखवून दुसरं पण गिफ्ट दाखवलं की बघा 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 हे गिफ्ट बघा, ह्याच्यापेक्षा मोठं आहे, नेक्स्ट टाईम कोणीच नाही देणार. आणि मी सांगते टू इन वन बिझनेस झाला आहे. आता तुम्ही बोला की तुला तुला ना पोटाला आग येते, मला काय आग येणार, मला कशाला आग येणार, मला जे मला सेंट आवडत नाही, पावडर आवडत नाही, लालीला आवडत नाही, आ लावली तर कुठे एकदम थर्डी लावते, पण मला ते सगळं फॅशन मेकअप मला माहिती आहे. कधीतरी माझे केस असे उघडे असतात, कधीतरी मी पोनीटेल बांधते, कधीतरी अंबाडा असतो, मॅ नाईटीमध्ये असते. तुम्ही बोला की मला काय जळ म्हणजे त्यांच्यावर ईर्ष्या होणार. आता हे काय ह्यांचं जे कंटेंट असतं हे ऑनलाईन असतं, म्हणजे यूट्यूबवर दाखवतात, त्याच्यामुळे ही प्रॉपर्टी असते त्यांची नसते, यूट्यूबची असते. आणि ॲज अ सबस्क्रायबर, मी नाही आहे सबस्क्रायबर ह्या लोकांची, ॲज अ व्ह्यूवर मला ह्याच्यावर एक या कंटेंटवर काही बोलायचा असेल तर त्याचा अधिकार इंडियामध्ये सगळ्यांना आहे. इथे मी त्याची काही म्हणजे इज्जत काढलेली नाही आहे की काय त्याला काही वाईट बोललेली नाही आहे, ठीक आहे. तर गेस्ट लोकांची इज्जत काढली फर्स्ट ऑफ ऑल या माणसाने, जेणेकरून नेक्स्ट टाईम येताना ह्याला मोठं मोठं गिफ्ट यायला पाहिजे. दुसरा विषय दुसरा विषय गेस्ट लोकांना, घरी आलेल्या गेस्ट लोकांना आजीच्या घरी घेऊन गेला, त्यांच्या बिलमध्ये यायचा यायचा खर्चचं सगळं गेस्ट लोकांच्या बिलमध्ये येणारच, कारण त्या लोकांना जायचं होतं. आता त्याला जायचं होतं म्हणून ह्याच्या बायकोनी पण रेडी व्हायला व्हायला म्हणजे ह्याच्या बायकोला पण रेडी करून नेलं ह्या लोकांनी, ह्याने फुकटचं ट्रॅव्हलिंग बिल भरणार ते लोक. तिसरा पॉईंट मी बोलते मैत्रिणीनो, हे लोक जेव्हा तिकडे गेले त्या लोकांनी पुष्कळ गिफ्ट दिले, त्या बिचारे आम आजीला दिले, आजीची पोरगी आहे तिची सून आहे मला माहीत पोरगीच असेल, तिला गिफ्ट दिले. त्या लोकां त्या लोकांची त्यांनी ओटी भरली. जे आपली वहिनी तर विसरूनच गेलेली आहे की आपल्या घरात कोणी आलं तर ओटी भरायचं, की लास्ट टाईमला मी पण बघितलं होतं की तिने अजिबात ओटी भरलेली नव्हती.
त्या आजीला तरी समजतं की आपल्या घरी कोणी आलं तर त्याला ओटी भरायची. तर तिथे काय झालं, त्या लोकांनी दिले आपल्या दादाला, म्हणजे त्या लोकांना गिफ्ट दिले, गावची अंडे दिले, गावठी अंडे. तर आपला दादा म्हणतो एवढे अंडे दिले, म्हणजे त्याला पण पोटाला आग लागली की कधी आपल्याला नाही दिले, म्हणजे बोलून नाही दिले, ये रे बाळा इथे कोंबडीचे अंडे आहेत घेऊन जा म्हणून, असं त्यांनी आपल्याला तर कधी सांगितलं नाही. पण गेस्ट लोकांनी साडी, पैसे, गिफ्ट दिल्यानंतर आपल्या आजी आजीने त्यांना अंडी दिली. तर आपला दादा काय म्हणतो, हो हो बरं झालं बरं झालं, उद्या तुला आमलेट म्हणजे हे लोक करून देणार आणि आजीने दिलेल्या आमलेटचं बिलसुद्धा, समजलं की नाही. तर पैशाची मजाच आहे, गिफ्ट आहे, गेस्ट लोक येणार, दोन दिवस राहणार, ते दोन कुठे राहणार कॉस्टली रूममध्ये तिथे राहणार. त्याच्यानंतर त्यांना जेवायचं बकऱ्यासारखं हलाल करणार, म्हणजे बकऱ्याला कसं हलाल करतात तसे हे लोक तिथे त्यांना पण हलाल करणार. हलाल म्हणजे तसं तसं नाही हो, म्हणजे पैसा पैसा बिसा खाली करणार त्यांचा. आणि त्याच्यानंतर tata bye bye gift, oh my foot. अशा लोकांना तर गिफ्ट काय, ह्या लोकांच्या घरचं पाणी नाही प्यायला पाहिजे मैत्रिणी, तुम्हाला माहिती आहे का? आणि मला माझ्या काही मैत्रिणींना सांगायचं आहे की जे अगोदर आहे ना माझ्या व्हिडिओला म्हणजे व्हिडिओ पाहायचे आणि व्हिडिओला कमेंट करायचे, मी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला कमेंट अ अजिबात करू नका. तर मला आज सांगायचं आहे की खरोखर तुम्हाला पटलं तरच कमेंट करा, नाही पटलं तर अजिबात कमेंट करू नका. मी अशा कुठल्याही सबस्क्रायबरांना फोर्स नाही करत की तुम्ही मला येऊन कमेंट करा. पण पण हे सुरुवात, ह्याची स्टार्टिंग जी होती माझ्याकडून झालेली होती, हे कधीही विसरू नका. नाहीतर आपल्या म्हणजे मीच पोलखोल करायला स्टार्ट केली होती हे तुम्ही विसरू नका. तुम्हाला आता पुष्कळ असं यूट्यूबमध्ये दिसत आहेत, जे नवे नवे आहेत त्यांना सपोर्ट करत आहात तुम्ही, करा त्यांना सपोर्ट, मी सांगते, कारण ते मेहनत करत आहेत आणि ते मेहनत करत आहेत आणि ते प्रॉपर वेने तुम्हाला दाखवत आहेत. पण त्याचबरोबर मलासुद्धा विसरू नका तुम्ही, कारण पोलखोल करण्याची स्टार्टिंग जी होती ती माझ्या चॅनलवरच झाली होती. बाकीचं काय नाही मैत्रिणी. आता इथे तुम्ही म्हणाल की मी असं या यूट्यूबवर जळते, अजिबात नाही. मी कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, मी कोणाशी चॅटिंग नाही करत, मी कोणाशी माझं हे नाही आहे की तू कशी आहे, तू बरी आहे का, असं काही नाही आहे. आणि माझ्या मनात जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुमच्यावर डिपेंड आहे की कोणाला साथ द्यायची आहे. साथ तर सगळ्यांनाच द्या, कारण सगळे आपली मेहनत करत आहे.
कोणीही आपले जे आहेत जे रोस्टर आता काही आहेत आपले मैत्रिणी, त्या वेल सेटल्ड आहेत, त्याच्यामुळे कोणीही पैशासाठी आलेले नाही आहेत इकडे. फक्त पोलखोल करण्यासाठी जे आहेत ते पोलखोल करत आहेत की तुम्ही ती डोळे उघडा. इथे तुम्हाला माहिती आहे काही टाईम अगोदर आपल्या दादाची ब बहीण डिलिव्हरी झाली होती आणि डिलिव्हरी झाल्यानंतरसुद्धा ह्या लोकांनी ते तर तू पोलखोल झाला, पुष्कळ अशी पोलखोल केली आहेत. तर त्यां त्यांना जसा तुम्ही सपोर्ट करत आहात तसा मला पण सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओवर जर तुम्हाला पटलं पटत असेल तर तुम्ही तिथेच जर कमेंट करत असतील तर इथे पण कमेंट करा. ही तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे. जर पटलं असेल तरच, जर पटत नसेल तर अजिबात व्हिडिओ नाही पाहायचा, अजिबात कमेंट नाही करायचं आणि कम्पॅरिझन करू नका तुम्ही. मी प पहिलं सांगते की तुझ्या व्हिडिओमध्ये असं आहे, तुझ्या बघा, जर व्यक्तीला बोर होत असे बोर होत असेल तो व्यक्ती दुसरा चॅनल बघतो, पण माझ्या चॅनलवर येऊन तुम्ही मला बोर होते असं म्हणताय तर तुम्ही तिथे बोर होऊन इथे आलात असं मला वाटतं. बाकीचं काही नाही माहिती नाही, तुमच्यावर डिपेंड आहे, तुम सगळं तुमच्यावरच आहे. सगळ्यांची पोलखोल ऐका तुम्ही, असं काही नाही की तुम्ही माझंच चॅनल बघायला पाहिजे. आहेत आपल्या मैत्रिणी आहेत, म्हणजे यूट्यूबमध्ये मैत्रिणी आहेत, रोस्टर्स आहेत, रिॲक्शन देतात, त्यांचं चॅनलसुद्धा पहा तुम्ही, कमेंट करा. पण ऐरे गैरे नत्तू खैरेला अजिबात सपोर्ट करू नका. जिथे तुम्हाला बरोबर दिसतंय तिथे बघा, जिथे बरोबर तुम्हाला दाखवत आहेत तिथे बघा. जसं त्यांनासुद्धा सपोर्ट करत आहेत तसा मलासुद्धा सपोर्ट करा. बाकीचं काही नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि नक्की कमेंट करा. तुमच्या सम तुमच्या समोर आणि पुढे असे चांगले चांगले व्हिडिओ दररोज माझ्याकडून येतील. आणि माझी मराठी जरा बरी नाही आहे, पण तुम्ही समजून घ्या, कारण मी दररोज इथे आमच्या इथे मराठी बोलत नाही, त्याच्यामुळे माझं मराठीचा जरा प्रॉब्लेम आहे. शिकलेली तर मी मराठी मीडियममध्येच आहे, ठीक आहे ना. तर बाकीचं काही नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा, जर तुम्हाला पटत असेल तर, नाहीतर सोडून द्या. कारण इथे जी पोलखोल होते, कोणाविषयी सांगते ते पॉईंट टू पॉईंट खरे असतात. तर मला आज मी सांगणं सांग काय हो सांगत होती की आपले जे दादाने ते सेंटच्या बाटल्या त्यांना गेस्टने दिली होती, त्या गेस्टची इज्जत काढली. मला एवढं म्हणजे वाईट वाटलं की तो तिथे दाखवतो एवढं मोठं पॅकेट, तर एकदम चुकीचं आहे. त्या गेस्टचं दाखवताना त्या गेस्टचंच दाखवायला पाहिजे. आणि नंतर असंच पैसा, खोटा पैसा काय कामाचा आहे? लोकांचं मन दुखून काय फायदा आहे? सबस्क्रायबरांचं मन दुखून काय फायदा आहे? बरोबर आहे की नाही मॅडम? तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.